मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला अखेर यश आलं. त्यांच्या सर्व मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्या. याबाबतचा सरकारी आदेश शासन निर्णय जारी करण्यात आला आणि या ऐतिहासिक निर्णयामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये आनंदाचं वातावरण आहे. बघूयात हा आनंद सांगणारा हा रिपोर्ट.
हा जल्लोष आहे आरक्षणाचा, हा जल्लोष आहे 2 वर्षाच्या लढ्याचा, हा जल्लोष आहे मराठ्यांच्या संघर्षाचा. जरांगे पाटील यांनी आरक्षणाची लढाई जिंकत मैदान मारलंय. राज्य सरकारनं 8 पैकी 6 मागण्या मान्य केल्यात. पहिली मागणी, हैदराबाद गॅझेट लागू होणार. दुसरी मागणी, सातारा संस्थांचं गॅझेटही लागू होणार. तिसरी मागणी, मराठा आंदोलकांवरील सर्व केसेस मागे घेणार. चौथी मागणी, बलिदान दिलेल्यांच्या वारसांना नोकरी मिळणार. पाचवी मागणी, ग्रामपंचायतीमध्ये नोंदीचे रेकॉर्ड ठेवणार. सहावी मागणी, कुणबी मराठा एकच असल्याचा GR काढण्यासाठी 2 महिन्यांचा अवधी अभ्यास.
आता फक्त सेलिब्रेशन चालू आहे, मुलं नाचतायत, तरुण झेंडा फिरवतायत, परंतु खरा गुलालाची पोती उधळली जातील ती रात्री 9 नंतर, जेव्हा GR हातामध्ये येईल. हैदराबाद गॅजेट लागू करायचं मान्य केलेलं आहे. 9 वाजेपर्यंत टाईप करायला किती वेळ लागणार आहे? सगळं संध्याकाळी 9 वाजेपर्यंत टाईप झालं, एकदा त्याच्यावरती सही शिक्का झाला की त्याच्यानंतर मराठ्यांना ओबीसी मध्ये येण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. कायदेशीर मराठ्यांचा ओबीसी मध्ये प्रवेश होऊन जाईल.
जरांगे पाटील जे म्हणतील ते धोरण आणि मांडतील ते तोरण. या मराठा समाजाने आज मराठा समाजाला एकमेव असा धागा पाहिजे होता की मराठा समाजाला एक बांधण्याचा, वज्रमूठ करण्याचा, आणि ती ताकद जरांगे पाटलांमध्ये होती. आणि मराठा समाज आज जे विजय जल्लोष दिसतोय त्या सिंहाचा वाटा म्हटलं ना, शिल्पकर्ते म्हटलं तर विजय जरांगे, आपलं संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचं नाव घेतलं तर हरकत नाही.
ओबीसीतून आरक्षण द्यावं ही मनोज जरांगे यांची मुख्य मागणी आहे. यासाठी ते हैदराबाद गॅझेटसह सातारा गॅझेटचा दाखला देत आहेत. राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी तात्काळ करण्याची तयारी सुद्धा दर्शवली आहे. हैदराबाद गॅझेट म्हणजे 1901 मध्ये ब्रिटिशांनी केलेली जनगणना. मराठवाड्यातील औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणी आणि उस्मानाबाद जिल्ह्यांच्या नोंदी यामध्ये आहेत. जनगणनेमध्ये जातींची नावं आणि त्यांची लोकसंख्या नमूद आहे. मराठा आणि कुणबी एकच असल्याचा गॅझेटमध्ये दावाही करण्यात आलाय. त्यावेळी मराठवाड्यात 36% मराठा कुणबी लोकसंख्या होती.
आम्ही शिवजन्मभूमी या ठिकाणी छत्रपतींचे मावळे या ठिकाणी आलो होतो. मनोज दादा या ठिकाणी शिवजन्मभूमी या ठिकाणी छत्रपतींच्या परस्पर पुण्य पावन झालेल्या छत्रपतींची माती कपाळाला लावून या ठिकाणी आलेले होते. छत्रपती शिवरायांनी साता समुद्र पलीकडे आपलं स्वराज्य निर्माण केलं, संघर्षातून स्वराज्य निर्माण केलं. आम्ही संघर्षातून संघर्ष करून या ठिकाणी आमचं आरक्षण या ठिकाणी घेतलेलं आहे.
शेवटी आपला मराठा समाज जिंकला आहे आणि आपल्या मराठा समाजाचे सरसेनापती मनोज दादा यांचा विजय झालेला आहे. पाटील पाटील.
आमचं आव्हान आहे, एका घंट्यात पाटलांनी सांगितल्याप्रमाणे हे आरक्षण मराठवाडा गॅझेटचं जे आहे हे जरी मिळालं तरी मराठ्यांची मोठी लढाई या ठिकाणी झालेली आहे.
मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीवरून सातारा जिल्ह्यात वाद आहे. त्या पार्श्वभूमीवर सातारा गॅजेटची अंमलबजावणी करण्यास सरकार सकारात्मक आहे. मात्र त्याची अंमलबजावणीसाठी काही कायदेशीर अडचणी आहेत. त्या दूर करण्यासाठी पुढील महिन्याभराची मुदत देण्यात आली आहे. शासनाचं अधिकृत राजपत्र सातारा जिल्हास्तरीय प्रशासकीय आणि कायदेशीर कामासाठी याचा वापर केला जातो. मराठा समाज हा कुणबी अशी सातारा गॅझेट नोंद असल्याचा दावा करण्यात आलाय.
आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून आज आम्ही ही लढाई दोन वर्ष आमचा चाललेला लढा आम्ही आज जिंकलेला आहे. याच्यामध्ये आम्हाला एवढा आनंद झालेला आहे, कारण की हैदराबाद गॅजेट हे आमचं लागू झालेलं आहे.
विजय चांगला वाटतोय आम्हाला. मनोज यशाला प्रयत्नाला यश आलंय आणि आमचं दैवत हे मनोज दादाचं काल पण आज पण उद्या पण शेवटच्या जीवात जो आहे तो आम्ही मनोज दादा सोबतच राहील.
आजचा GR म्हणजे असं एकदम असं वाटतंय की असं जग जग भेटल्यासारखं वाटल्यासारखं वाटतं असं आम्हाला. मराठा म्हणजे एक शेतकरी म्हणजे बोलण्याची सध्या अपेक्षा अशी झाली की एकदम असं वाटतंय की आम्हाला आमचं जग मिळालंय, जग मिळाल्यासारखं मिळालंय. जरांगे
पाटलांनी ज्या मागण्या मान्य केल्या त्यानंतर तुम्हाला कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
पाटलांनी ज्या मागण्या केल्या एकदम योग्य मान्य केल्यासारखे मान्य केलेलं.
सगळ्याला सांगा घेऊन चाललो, रिकामा जाणार नाही. पाटलाचे मावळे तर आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही. पाटलाचा शब्द होता आणि पाटलांनी तो पूर्ण केला आणि आता जल्लोष संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे.
मराठा आरक्षणासाठी आतापर्यंत अनेकांनी लढा दिला, मात्र जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात या लढ्याला दिशा मिळाली. जरांगे पाटील मॅनेज होत नसल्यानं आरक्षणाच्या मागणीला यश आलंय. स्वतः नव्हे तर समाजासाठी जरांगे पाटील यांच्या या तत्वामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Bureau report, Pudhari news.